Nashik महानगरपालिकेची साप्ताहिक स्थायी समितीची बैठक सभापती गणेश गीते यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आणि राज्य शासनानं दिलेल्या आदेशानुसार ही सभा ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आली. तसंच उपस्थितांमध्ये सोशल डिस्टन्सचं पालन करण्यात आलं होतं. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावानं कोरोना सेंटर जे बंद केले होते ते पुन्हा आता चालू करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले आहेत. बेडचीही अधिक उपलब्धता करून देण्यात येईल असंही यावेळी सांगण्यात आलंय. त्याचप्रमाणे शहरातील विना मास्क फिरणाऱ्यांसाठीचा 1000 रुपये दंड ही रक्कम महापालिकेने ठरवलेली रक्कम जास्त असून तो दंड कमी करावा अशी मागणी स्थायी समितीमध्ये करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या 7वा वेतन आयोग आणि पदोन्नतीबाबत महापालिका कारवाई करीत असतानाच त्यात कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव केला जात असल्याचा आरोप सुधाकर बडगुजर यांनी यावेळी केला. आजच्या बैठकीबाबत सभापती गणेश गीते यांनी माहिती दिली.
राज्यामध्ये परत कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि कलेक्टरने स्थानिक लेवलला 144 लागू केलेला आहे आणि त्याचा प्रादुर्भाव कमी व्हावा यासाठी आता महापालिकेच्या स्थायी समितीची सभा असेल, महासभा असेल, कुठलीही सभा असेल, ती याच्यानंतर जोपर्यंत शासनाचे निर्देश येत नाही किंवा प्रादुर्भाव कमी होत नाही तोपर्यंत ऑनलाईन घेण्यात येईल. त्या अनुषंगाने आपण आता नवीन जे जे सेंटर बंद केले होते टेस्ट करण्यासाठी आपण ते परत चालू करतोय. एक 5 ठिकाणी नवीन अजून सेंटर चालू करतोय, होतील एक 2-3 दिवसामध्ये ते पूर्ण चालू होतील. बेडची पूर्ण व्यवस्था आपल्याकडे आहे, बेड वाढवण्याची गरज नाही आहे, त्या फक्त त्याच्यावर मॅनेजमेंट वाढवावी लागेल, तर ती वाढवण्यासाठी आपण परत काम चालू केलं आहे. त्यांना सांगितलं आहे की आपल्या सन्माननीय सदस्य राहुल दिवे त्यांनी त्या बाबतीत सूचना केली आहे की जी काही आता एक ठराविक बाकीच्या शहरामध्ये जी अमाऊंट घेतली जाते त्याच्यात अजून काहीतरी थोडीफार सुधारणा करून आणि ती कमी करण्यासाठी आपण तसं आदेशित केलं आहे आयुक्तांना. नाही, आता समजा वारंवार एखादा माणसाला वॉर्निंग देऊन पण तो जर ती चूक करत असेल तर मग त्याला काही पर्याय नाही. पण जर समजा एखाद्याची पहिली असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, अशा वेळेस आता ते होईल ना. आता त्या पुढच्या परिस्थितीनुसार आपण त्याच्यावर विचार करू. चर्चा केलेली नाही आपण, पण जर तसं काय असेल तर त्यांना पण अधिकार देऊ आपण.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.